सरकारने आमदाराला फंड न देणे हा त्यांच्या मतदारसंघातील जनतेवरचा अन्याय आहे असं अंबादास दानवे म्हटलेले आहेत. पाहूयात मग.
दानवे साहेब, एकूणच आपण पाहतोय ज्या पद्धतीने फंड देण्यात आलेला आहे, काँग्रेसच्या नेत्यांनी असा आरोप केलेला आहे की कुठेतरी आम्हाला कमी फंड देण्यात आलेला आहे, तर आमच्या वरच्या चार नेत्यांना सोडून खाली कुणालाच फंड देण्यात आलेला नाही. कुठेतरी दुटप्पी भूमिका ही सरकारची पाहायला मिळते, कसं पाहता? आपल्याला काही आपल्या आमदारांना काही फंड दिलाय का?
बिलकुल दिलेला नाही. शिवसेनेच्या आमदारांना, काही आमदारांना नाममात्र, परंतु जसं काँग्रेसच्या तरी चार वरिष्ठ नेत्यांना दिला असं ते म्हणतात, परंतु शिवसेनेच्या तर आमच्या कोणत्याच लोकांना कोणत्याच प्रकारचा निधी दिलेला नाही. हा जनतेवरचा अन्याय, आमदारावरचा अन्याय नाही. हा आम्ही ज्या भागातून लोकप्रतिनिधित्व करतो त्या भागातील जनतेवरचा हा अन्याय आहे. त्या भागातील सगळ्या पक्षाला मानणारे लोक काही ना काही प्रमाणात असतात. तिथलं विकास रोखणं, या जनतेचा विकास रोखणं, त्या भागाचा विकास रोखणं, आणि ते पाप हे सरकार, आताचं सरकार करतंय.